शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील 50 महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारकडून राबवण्यात येत असलेल्या नमो शेतकरी सन्मान योजनेच्या 6व्या हप्त्याच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. यासाठी राज्य सरकारनं 1642 कोटी रुपयांच्या खर्चाला मंजुरी दिली आहे. महाराष्ट्राच्या कृषी विभागामार्फत या संदर्भातील शासन निर्णय देखील जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर 6व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा होणार आहेत. पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. हवामान विभागानुसार कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील पुढील 4 दिवस हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातही विजांसह हलक्या पावसाचा इशारा दिलाय. हमी भावानं हरभरा खरेदी नोंदणीला आजपासून सुरुवात. राज्य सरकारनं अखेर हरभरा खरेदी जाहीर केली असून नोंदणी आजपासून सुरू झाली आहे. प्रत्यक्ष खरेदी 1 एप्रिलपासून सुरू होईल असं पणन विभागानं सांगितलंय. सध्या bazarbav हमी भावापेक्षा 600 ते 700 रुपयांनी कमी असल्यानं शेतकऱ्यांसाठी हमी भावानं विक्रीचा पर्याय उपलब्ध झालाय. वसमत तालुक्यातील इंजनगाव येथील एका शेतकऱ्यानं सेंद्रिय शेतीत कांदा पिकवला असून एका एकरातून तब्बल 4 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. विशेष म्हणजे सेंद्रिय शेतीत पिकवलेल्या या विषमुक्त कांद्याला मोठी मागणी आहे. राज्यामध्ये खरीप हंगामात जून, जुलै व ऑगस्ट या कालावधीमध्ये शेतकऱ्यांकडून खताची मागणी, खरेदी व प्रत्यक्ष वापर मोठ्या प्रमाणावर होत असतो. शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे खताची उपलब्धता होण्यासाठी खरीप हंगाम 2025 करता युरिया व DAP खतांचा संरक्षित साठा करून ठेवणं आवश्यक आहे. खरीप हंगाम 2025 मध्ये राज्यातील शेतकऱ्यांना मागणीप्रमाणे व वेळेवर युरिया व DAP खतांचा पुरवठा करण्यासाठी युरिया व DAP खतांचा संरक्षित साठा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. भोगवटदार वर्ग 2च्या जमिनीवर आता तारण कर्ज मिळवणं सोपं होणार आहे. याआधी जमिनींमुळे शेतकऱ्यांना बँकेकडून कर्ज घेताना अनेक अडचणी यायच्या, पण त्या आता दूर झाल्या आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे जिल्हा बँकांबरोबरच राष्ट्रीयकृत बँकांकडूनही शेतकऱ्यांना कर्ज सहज मिळेल. शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी जिल्हा बँका नेहमीच पुढे असतात, पण काही वेळा शेतकरी कर्ज परत करू शकला नाही तर बँका अडचणीत यायची. अशावेळी तारण ठेवलेली जमीन भोगवटदार वर्ग 2ची असेल तर त्यावर बोझा चढवता येत नव्हता असं बँकांचं म्हणणं होतं. त्यामुळे या जमिनी तारण म्हणून स्वीकारल्या जात नव्हत्या आणि शेतकऱ्यांना कर्ज मिळणं कठीण होतं. आता सरकारनं हा नियम बदललाय. भोगवटदार वर्ग 2च्या जमिनीवरही तारण कर्ज मिळू शकेल, ज्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न सुटलेला आहे.
अहिल्यानगरातून शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं नेहमीप्रमाणे शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करत एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. बँकेच्या संचालक मंडळाच्या आज झालेल्या बैठकीत 2025 ते 26 या वर्षासाठी खरीप आणि रब्बी हंगामातील बाजरी आणि ज्वारीच्या पिकांसाठीचं पीक कर्ज एकरी 10,000ंनी वाढवण्यात आलं आहे. यापूर्वी हे कर्ज एकरी 30,000 रुपये होतं, आता ते 40,000 रुपये करण्यात आलेलं आहे. ही माहिती बँकेचे चेअरमन आणि आमदार शिवाजी कर्डिले यांनी दिलेली आहे. ऊस गळीतास गेल्यापासून 14 दिवसात शेतकऱ्यांना पैसे देणं अपेक्षित. आता फौजदारी गुन्हे दाखल करण्याचा इशारा. साखर कारखान्यांचं गळीत हंगाम संपले आहेत, तरीही बहुतांशी कारखान्यांनी 1 फेब्रुवारी ते 25 मार्चपर्यंत गाळपास गेलेल्या ऊसाची बिलं शेतकऱ्यांना दिली नाहीत. ही रक्कम 400 ते 500 कोटींहून जास्त असण्याची शक्यता आहे. सेंद्रिय खतांसह प्रभावी सिंचनानं केला कायापालट. 25 गुंठे हळदीचे झाले 35 लाख उत्पन्न. नांदेड जिल्ह्याच्या चिंचोली तालुका कंधार येथील सूर्यकांत यांनी पारंपरिक शेतीला बगल देत कृषी विभागाच्या मदतीनं सेंद्रिय हळदीचं पीक घेतलं, ज्यात योग्य नियोजन, दर्जेदार सेंद्रिय खत, पाण्याचा सुयोग्य वापर आणि कमी परिश्रमात केवळ 25 गुंठ्यात 35 क्विंटल हळदीचं उत्पन्न काढलंय. 1 रुपयांऐवजी सुटसुटीत पीक विमा योजना आणणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची घोषणा. कृषी क्षेत्रातील 5,000 कोटींच्या भांडवली गुंतवणुकीसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या धर्तीवर एक योजना आणणं राज्य सरकारच्या विचाराधीन आहे. तसेच 1 रुपयांऐवजी सुटसुटीत पीक विमा योजना आणली जाईल. तसेच 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात येईल, असं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुधवारी विधानसभेत जाहीर केलंय. शेतकऱ्यांनो, पीक कर्जाची फक्त मुद्दल भरा आणि यंदा 10% वाढीव कर्ज घ्या. जळगाव जिल्हा बँकेनं वाटप केलेल्या पीक कर्जाबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलंय त्यांनी 31 मार्चच्या आत फक्त मुद्दल भरावी, व्याज भरू नये. वेळेत कर्ज भरणाऱ्यांना एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात 10% वाढीव कर्ज दिलं जाणार असल्याची माहिती जिल्हा बँकेचे चेअरमन संजय पवार यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी कार्यकारी संचालक जितेंद्र देशमुख उपस्थित होते. कृषी मंत्र्यांच्याच जिल्ह्यात 181 बांगलादेशींनी घेतला पीएम किसान योजनेचा लाभ. नाशिकमध्ये पीएम किसान योजनेत अनेक बोगस लाभार्थ्यांनी लाभ घेतलाय. अखेर भादवनमधून पीएम किसान योजनेचा लाभ घेणाऱ्या बोगस लाभार्थ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कळवण पोलीस ठाण्यात जवळपास 181 बोगस लाभार्थ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राज्यातील बाजार समितीमध्ये 27 मार्च रोजी तुरीची आवक 16,209 क्विंटल झाली आहे. त्याला सर्वसाधारण दर हा 6,922 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला. बाजारात गाजर, लाल, काळी, हायब्रीड, पांढरा, लोकल या जातीच्या तुरीची आवक मोठ्या प्रमाणात झाली आहे.
जालना जिल्ह्यात मोसंबी फळगळती वाढली, शेतकऱ्यांमध्ये चिंता. अंबड तालुक्यातील मोसंबी बागांमध्ये फळगळ मोठ्या प्रमाणात वाढत चालल्यानं मोसंबी उत्पादक शेतकरी पुरता हतबल झालेत. मोसंबी फळबाग शेतकऱ्यांनी सततचा दुष्काळ, रोगराई, नैसर्गिक आपत्ती, पाणी टंचाईसह आदींचा सामना करत मोसंबी फळबाग जगविले आहेत. मोसंबी फळबागाची मेहनत करत मोसंबी फळबागेत टाचणी, खताची मात्रा, कीटकनाशक फवारणी, पाण्याची मात्रा देऊन फळबाग फोडल्या. शिराळ्यात चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा गळा आवळून खून. पती पत्नीत वाद झाला होता. तो वाद विकोपाला जाऊन मंगेशनं प्राजक्ताचा ओढणीनं गळा आवळून खून केला. त्यानंतर बाजूच्याच खोलीत ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीत हातपाय मोडून मृतदेह घालून झाकून ठेवला. महाराष्ट्रावर पुन्हा मोठं संकट, पुढील 48 तास धोक्याचे, IMDचा नवा इशारा. महाराष्ट्रात उन्हाचा कडाका चांगलाच वाढलाय. आता मात्र अचानक वातावरणात मोठा बदल पाहायला मिळतोय. IMDकडून पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात पुन्हा एकदा सायक्लोनिक सर्क्युलेशन सारखी स्थिती निर्माण झाली आहे. याचाच परिणाम म्हणून राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूर विधानसभा निवडणुकीच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोयाबीनला प्रति क्विंटल 6,000 रुपये दर देण्याचं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांना मात्र 4,000 रुपयांच्या आसपास दर मिळाल्यानं त्यांचे प्रति क्विंटल किमान 1,000 रुपयांचं नुकसान झालंय. त्यामुळे या आश्वासनांचं काय झालं असा प्रश्न कृषी तज्ज्ञ विजय जावंधिया यांनी उपस्थित केलाय. सन 2024 ते 25 या विपणन हंगामासाठी सोयाबीनची किंमत आधारभूत प्रति क्विंटल किंमत 4,892 रुपये जाहीर केली होती. वास्तवात शेतकऱ्यांना 3,800 ते 4,000 रुपये प्रति क्विंटल दरानं सोयाबीन विकावं लागलं. हा दर किमान आधारभूत किमतीपेक्षा किमान 1,000 रुपये कमी दरानं विकावं लागेल. राजूर परिसरात शेतकऱ्यांमध्ये सध्या नाराजी पसरली आहे. वातावरणातले बदल, अतिवृष्टीचा त्रास आणि सतत बदलणारं हवामान यामुळे शेतकरी आधीच हैराण आहेत. त्यातच सेवा सहकारी सोसायट्या 0% व्याजाचं कर्ज देण्याऐवजी 6% व्याजानं पीक कर्जाची वसुली करत आहेत. लोणी इथं राहता कृषी उत्पन्न बाजार समितीनं एक नवं पाऊल उचललंय आणि म्हशींचा बाजार सुरू केला. मंगळवारी 25 मार्चला हा बाजार पहिल्यांदा भरला आणि पहिल्याच दिवशी तब्बल 20 लाखांची उलाढाल झाली. बिहारमध्ये 3 मुलांच्या आईचा जीव आपल्या बहिणीच्या दिरावर जडला. दोघे इतके प्रेमात पडले की या महिलेनं प्रेमात अडसर ठरणाऱ्या आपल्या नवऱ्याची हत्या करण्याचा कट रचला. या महिलेनं प्रियकरालाच नवऱ्याची हत्या करण्यास सांगितलं. त्यानं त्याच्यावर हल्ला केला, पण त्याचा प्रयत्न यशस्वी ठरला नाही. या हल्ल्यात ते जखमी झाला. या प्रकरणी बिहार पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली. दादर ज्वारीचं एकरी 10 क्विंटलपर्यंत उत्पादन. खानदेशात दादर ज्वारीची मळणी वेगात सुरू आहे. एकरी 8 ते 10 क्विंटल एवढं उत्पादन येत आहे. मळणी मागील आठवड्यात सुरू झाली असून या आठवड्यात कार्यवाहीस वेग येईल असं दिसत आहे.
पीक विमा कंपन्यांना राज्याकडून पीक विमा हप्ता जमा न झाल्यामुळे शेतकऱ्यांना खरीप 2022 पासून प्रलंबित असलेली विविध हंगामातील पीक विमा भरपाई मिळण्यास अडचणी येत होत्या. पण मार्चच्या अखेरीस राज्य सरकारनं प्रलंबित असलेला राज्य हिस्सा वितरित करण्यास मान्यता दिली आहे. उजनी यंदा 30 टक्क्यांवरच, 4000 क्युसेक्स विसर्ग, नियोजन गरजेचं. धरणात 16 TMC उपयुक्त पाणीसाठा शिल्लक. सोलापूर इथं तक्रार करूनही 4 महिन्यांपासून 2 लाख शेतकरी विम्याच्या प्रतीक्षेत. खरीप पीक 2024 हंगाम संततधारेनं शेतकऱ्यांची पिकं पाण्यात गेली, पंचनामे झाले, मदत नाही. सटाणा इथं बागलाण तालुक्यात 2 कोटी खर्च करून उभारलेले 58 पाणवठे पाण्याविनाच, 46,000 हेक्टर वनक्षेत्रातील प्राण्यांची भटकंती. मालेगाव तालुक्यात कृषी सौर पंपामुळे शेतकऱ्यांचं परावलंबित्व होणार दूर, पाहिजे तेव्हा सुरू करता येतो वीज पंप. घरगुतीसाठी 24 तर शेतीसाठी 8 तास वीज पुरवठा. बीड इथं अवैध गर्भलिंग निदान केंद्राची माहिती द्या, 1 लाख मिळवा, नाव गोपनीय. मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी शासनाचा प्रयत्न. लातूर इथं एसटीचा उन्हाळी हंगाम, 2 महिने जादा फेऱ्या, प्रवाशांची होणार गैरसोय. छत्रपती संभाजीनगर, वल्लभनगरला जादा बसेस, मोबाईलवरूनही करता येणार आसन आरक्षण. हिंगोली इथं 2.5 लाख कामगार नोंदणी केली, पुढं काय? ई श्रम पोर्टल, गिग प्लॅटफॉर्म कामगारांनाही करता येणार नोंदणी. माहूर इथं केवायसी अभावी 2 कोटी रुपयांचं अनुदान रखडलं. किनवट तालुक्यात 13,000 घरकुलांना मंजुरी, पण वाळूची बोंब. शासनाचा 5 ब्रास वाळू देण्याचा निर्णय कागदावरच, वाळू नसल्यानं घरकुले रखडली. पाथरी जिल्ह्यातील 2391 मनरेगाच्या कामाचा मार्ग झाला मोकळा. 31 डिसेंबर 2023 नंतर शासन स्तरावरून मंजूर कामे सुरू करण्यास परवानगी. परभणी इथं होळीची मोफत साडी पाडव्याला 13 हजारांचं वाटप अद्यापही बाकीच. अमरावती इथं 9123 कोटी 56 लाखांच्या रोहयो आराखड्यावर मोहर, लाखो मजुरांच्या हाताला मिळणार काम. 4,08,540 कामं प्रस्तावित. आंधळगाव इथं 31 मार्च पूर्वी मिळणार का बोनसचा लाभ? जिल्ह्यात 1,65,000 धान उत्पादकांची वाढली अपेक्षा. भंडारा इथं मातृवंदन योजनेचा 7952 महिलांना लाभ. भंडारा इथं मजुरांचीच मजुरीचं 1.25 लाख रुपये, बांधकाम साहित्यांचे पैसे देणार कसे? घरकुल निर्मितीचा प्रश्न झाला गंभीर. घर बांधकामाला मिळतोय फक्त 1.5 लाखांचा निधी.
नागपूर इथं पंतप्रधान रविवारी नागपुरात एसपीजीच्या सुरक्षेचा घेरा, मिनिट टू मिनिट नियोजन, दीक्षाभूमीवर ध्यान साधना. गडचिरोली इथं 87,000 धान उत्पादकांना 20 हजारांचं प्रोत्साहन. कोरपणा इथं 32 एकर जमिनीवर उभारावी एमआयडीसी, रोजगार वाढीसाठी उत्तम संधी, बेरोजगारांचीही होणार अडचण दूर. कळमेश्वर इथं डीबीटीमुळे निराधार वृद्धांची ससे होलपट, अनुदानासाठी बँकेत पायपीट, तांत्रिक कारणं सांगून बोळवण. नागपूर इथं पुढील वर्षी सर्व वर्गांमध्ये सीबीएसई शिकवणार का? सीबीएसई पॅटर्न लागू करण्याच्या शिक्षण मंत्र्यांच्या घोषणेमुळे संभ्रम. वर्धा इथं एसटीनं फुकट्यांना दाखवला इंगा, 207 प्रवाशांना ठोठावला दंड, 23 हजारांचा दंड. पेनगंगा नदी पात्रात लवकरच सोडणार पाणी, पाणी सोडण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. वणीत आगीचं तांडव, हॉटेल जळून खाक, सिलेंडरचाही स्फोट, आगीचं लाखोंचं नुकसान. बुधवारी मध्यरात्रीनंतर थरार, अग्निशमक पथकासह नागरिकही धावले मदतीला, आजूबाजूची दुकानं थोडक्यात बचावली. परतूर इथं टरबूज खरबूज उत्पादक शेतकरी यंदाही संकटात. परतूर तालुक्यात बियाणे, खते, औषधे बोगस की वातावरणाचा परिणाम?